महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुणे शहरातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर पैशांसाठी रुग्णास दाखल करून न घेतल्याचा गंभीर आरोप झालाय. त्यामुळे गर्भवती महिला तनिषा भिसे यांचा मृत्यू झाला. या प्रकरणात नेमण्यात आलेल्या शासनाच्या समितीचा अहवाल आलाय. त्यात मृत्यूस दीनानाथ रुग्णालय जबाबदार असल्याचं म्हटलंय. रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे हा मृत्यू झालाय. रुग्णालयानं कोणतीही जबाबदारी पाळली नाही, असं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी सोमवारी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर म्हणाल्या, राज्य शासनाच्या समितीचा अहवाल आलाय. या प्रकरणात आणखी दोन समित्या आहेत. मृत्यू झालेली व्यक्ती ही माता असल्यामुळे माता मृत्यू अन्वेषण समितीचा अहवाल येणार आहे. तसंच धर्मादाय आयुक्तांचा अहवाल येणार आहे. शासनाच्या अहवालात रुग्णालयावर ठपका ठेवण्यात आलाय. आता तीन समित्यांचे एकत्रित अहवाल आणि रुग्णांच्या नातेवाईकांनी केलेली तक्रार, त्याच्यानंतर रुग्णालयावर कारवाई करण्यात येईल. रुपाली चाकणकर अहवालाची माहिती देताना म्हणाल्या, रुग्णालयानं धर्मदायाची नियमावली पाळली नाही हे शासनाच्या अहवालातून स्पष्ट झालंय. रुग्णास योग्य उपचार मिळाले नाही. साडेपाच तास गर्भवती महिला रुग्ण दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात होती. त्यांच्यावर उपचार झाले असते तर त्या वाचल्या असत्या. त्यांच्या मृत्यूला रुग्णालय जबाबदार आहे, असा अहवाल राज्य शासनाच्या समितीचा आहे. आता इतर दोन अहवाल उद्या येतील, त्यानंतर रुग्णालयावर कारवाईचा निर्णय घेण्यात येईल. रुग्णालयानं हलगर्जीपणा आणि मगरुरीपणा केलेला आहे, त्यामुळे यामध्ये रुग्णालय दोषी आहे, असं त्यांनी म्हटलंय. डॉक्टर राधाकृष्ण पवार यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या चार सदस्य समितीचा अहवाल आला. त्यातून मंगेशकर हॉस्पिटलला क्लीन चिट देण्याचा अजिबात प्रयत्न नाही. अहवालात मंगेशकर, ससून, सूर्या आणि मणिपाल चारही रुग्णालयात काय उपचार झाले ही माहिती दिली आहे, असं रुपाली चाकणकर यांनी म्हटलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.